गावात पण मी माझ्या डोळ्याने आता एक तासापूर्वी पाहिले, पत्रे गळताय ते घरांचे, लोक सांगतायत की भाऊ आमचे घरकुलाचे तिथं पण तिथं पण असेच प्रश्न आहेत. तर आपल्याला ते करायचं आहे. शिंदे साहेब आपल्या पाठीमाग आहेत, मी तुम्हाला ग्वाही देतो, साहेब आहेत आपल्याकडं, ते आपले सगळ्यांचे प्रश्न सुटतील. आणि तुम्हाला सांगतो, देवळाली गावामध्ये जर कुणी काही बदल करू शकत असेल तर ती फक्त शिवसेना करेल, तुम्हाला सांगतो, दुसरं कुणीच करणार नाही. जर तुम्ही मागचे जर पुढे आले तर मागचेच पाडे पुढे चालतील, काय होईल ते शिवसेनाच करेल गावामध्ये. एवढं बोलून मी थांबतो.
उमेदवारानं त्यांच्याच घराशेजारी लोकांना जेवण ठेवले. म्हणजे एवढी संवेदना यांच्यामध्ये राहिलेली नाहीये. म्हणजे इलेक्शनसाठी, निवडणुकीसाठी हे अक्षरशः इतके वेडे झालेत की आपल्या बरोबरच्या उमेदवाराच्या घरातील व्यक्ती जात आहेत आणि आपण तिथं लोकांना जेवण वगैरे ठेवतोय त्याच्या घराशेजारी. म्हणजे अक्षरशः नसतं, म्हणजे यांना फक्त सत्ता पाहिजे, यांना बरोबरच्या उमेदवाराचा जर घरच्यांच्या भावनेचा यांना विचार नसेल तर खरंच नागरिकांच्या भावनेचा विचार करत असतील का? आणि आता तुमच्या दारात येत आहेत, आता तर नवीनच एक आज ऐकलंय मी, नवीनच साहेब एक ऐकलंय, मला काही नागरिकांनी फोन केले की वासुदेव आले आणि ते वासुदेव गाण्याच्या माध्यमातून भाजपचा प्रचार करत आहेत उमेदवारांचा. आणि अक्षरशः मला हसू येतं साहेब, सत्ताधारी असून यांना असे कार्यकर्ते राहिले नाही. तुम्ही स्टेटस ठेवणारे जर बघितले तर जे काय नगर परिषदेचे कॉन्ट्रॅक्टर होते छोटे मोठे, यांच्यावर दबाव टाकून त्यांना स्टेटस ठेवायला सांगतात साहेब. हेच त्यांचे कार्यकर्ते. आता कार्यकर्ते नाही म्हणून वासुदेव आणले साहेब, आणि ते वासुदेव गाण्याच्या माध्यमातून त्यांचा प्रचार करतायत. तसं बघितलं तर प्रचार करायला बाहेरच्या व्यक्ती आणण्यापेक्षा तुम्ही स्वतः काय काम केलं, तिथल्या लोकांच्या काय समस्या याच्यावर बोललं पाहिजे, या प्रभागाच्या काय समस्या या समजून घेतल्या पाहिजे. परंतु यांनी कामच केले नाही साहेब. मागच्या एका सभा सभेमध्ये माझा प्रभाग क्रमांक तीन आहे आणि इथं प्रभाग क्रमांक आठ मध्ये बहुतेक, तिथं एका सभेत माझ्यावर वैयक्तिक टीका केली साहेब. तर यांना पूर्ण सभा माझ्यावर बोलली. पण यांना म्हणजे मला असं म्हणायचंय की तुम्हाला सांगायला काहीच कामं नाही आहेत का? मी त्यांना प्रत्येक कॉर्नर सभेत आव्हान करतोय की तुम्ही केलेले दहा कामं सांगा. मग तेच आम्ही हंडा उतरवला, हंडा उतरवला, पाच पंचवीस वर्ष झाले ते काम केलंय. मग त्या हंड्याच्या नादात शंभर वर्ष तुम्ही काय इथं लोकांची पिळवणूक करणार आहे? हंडा उतरवला, हंडा उतरवला आणि हंडा
जनतेचे कामं केलेले आहे. चैतन्य कृषी विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्यावेळेस कोरोना महामारी आली होती या काळामध्ये सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी उपासमारीची वेळ आली होती, त्यावेळेस चैतन्य कृषी विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण दोन महिने अन्नदान रावडी फॅक्टरी या ठिकाणी केलेला आहे.
कोणालाही कुठलाही अत्याचार अन्याय होऊ नये, उपाशी मरू नये यासाठी चैतन्य कृषी प्रतिष्ठान असेल, चैतन्य उद्योग समूह असतील, कुठल्या न कुठल्या मार्गाने आजपर्यंत आपण लोकांची कामं केलेली आहेत, रात्रीचा दिवस केलेला आहे लोकांसाठी, हे तेवढंच खरं आहे. आज शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही आदरणीय गालपागेर साहेबांना गेल्या आठ दिवसापासून देवळालीमध्ये कुठे काय समस्या आहे काय नाही मी त्यांना घेऊन फिरतो. आम्ही आपल्या श्रीरामपूर रोडवरील रोडमधील कोणता प्लॉट हो, डाकले डाकले फार्म त्या ठिकाणी गेलो होतो. आदिवासी लोक त्या ठिकाणी गेले पन्नास वर्षापासून राहतात, त्यांना राहायला नीटनेटकं घर नाही. साहेबांनी तत्काळ त्यांना सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जर पन्नास वर्षापासून या ठिकाणी राहता, तुमचं मूलभूत गरजा तुम्हाला नाही, लाईट नाही, वीज नाही, पाणी नाही. साहेबांनी तत्काळ त्यांचे डॉक्युमेंट बोलून आदरणीय शिंदे साहेबांपर्यंत त्याचा पाठपुरावा सुद्धा केलेला आहे. त्यांनी अर्जंटमध्ये त्यांचं जे प्रॉब्लेम असतील, त्यांच्या जे आलेल्या नोटीस असतील त्या सुद्धा मुंबईला पाठवलेल्या आहे. राहुरी फॅक्टरी प्रसाद नगर येथील आपले भोसले मामा पगेरे यांच्या माध्यमातून काल आम्ही मिटिंग घेतली, त्यांना सुद्धा सिंगी प्लॉटमधले.